Swami Samarth. Hello, Malini's lifestyle blog या माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व गोड गोड ताईंचे पण आभार. आज रविवार आणि रविवार म्हटलं तर निवांत दिवस, पण निवांत कसला? आज म्हटलं चला आपण श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे, तर देवघराची स्वच्छता करण्यासाठी आपण देवघर बाहेर काढलेलं आहे. कारण उजेडामध्ये व्यवस्थित आणि काही पाली वगैरे असतील तर त्या पण निघून जातील. मग आता साहेबांनी देवघराची स्वच्छता केली तर त्यांना मग केंद्रात जायला उशीर होत होता, मग मी पूजा करून घेतली. आता बघा आज कसं देवघर स्वच्छ केलं, खालचं वस्त्र बदललं, तर म्हणजे देव काय आज स्वच्छ करायला जमत नाहीत, कारण देव हे आपण स्वच्छ हे एकादशीच्या दिवशीच करावे लागतात. आता एकादश तर उद्या आहे, उद्या आपण एकादशीचे देव स्वच्छ करून घेऊया. आणि देवपूजा, कारण आज देवघर स्वच्छ झालं, उद्या देव स्वच्छ करूया. आता देवघर स्वच्छ जर केलं तर बघा किती चमक मारत आहे देवघर. कुठल्याही गोष्टीला जर आपण हात फिरवला ना तर खरंच तिथे लगेच आपली चमक आणि लक्ष्मी मातेचा वास राहत असतो. पूजा तर झाली, म्हटलं चला साहेबांना नाश्त्याला काहीतरी करून घेऊया. मग लसण सोलत होते तर लसण मला काही सोलल्याच गेला नाही, नखामध्ये टोचला. तर म्हटलं चला लसण काही आपल्याच्यानं लवकर सोलणं होईना, त्यामुळे मी त्याला थोडा थोडा ठेसून घेतला. बघा लसण जर थोडा आपण ठेसून घेतला आधर तर तो लसणाचा पाचळा लगेच निघून जातो. म्हणजे कसा लसण सोलायचा, नंतर थोडंसं हातावर तो चोळायचा की लगेच ते वरचे जे जाड ट्रपल आहेत ना तर ते निघून जातात. पण पहिले लसण एवढा चांगला यायचा, हातावर दोन हातावर घेऊन चोळला की लगेच टरफल निघायचे. पण आता तसं नाही आहे. आता हे कोणता सरकारी लसण काहीतरी म्हणतात मोठा, तर याचे निघतच नाहीत लवकर याचे टरफल. आपल्याला किती वेळ लसण सोलायला लागतो. त्यामुळे मी असं लसण सोलताना कधीही असे तीन चार गड्डे एकत्र करून ते असे ठेसून नंतर त्याला चोळलं ना की लगेच त्याचे टरफल निघून जातात. आणि इतका मस्त लसूण होतो का नाही, तर आपल्याला नखानं किंवा ते हातानं सोलत बसायची गरजच पडत नाही. आणि एकदाच तो लसूण मग कुटून ठेवायचा, कारण बघा मी कधीही वाटून ठेवते मिक्सरमध्ये प्रत्येक गोष्ट लाईनवरची, आणि मिक्सरमध्ये म्हटलं तर नकोच वाटतं. आता आज रविवार, रविवार म्हटलं तर स काहीतरी म्हटलं चला आज साफसफाई देवघरापासून सुरुवात केली. मग थोडंसं कपाट वगैरे हे आवरून घेतलं. साड्यांचा पण बोजा पडला होता आणि रोजचेच कपडे धुतले की लगेच तसे ठेवायला, आणि साड्या पण बऱ्याचशा पडल्या होत्या. मग सगळ्यांच्या घड्या करून घेतल्या आणि व्यवस्थित म्हणलं ते कपाटात लावून घ्यायच्या. आणि कपाटही थोडंसं आवरलं. बघा आपण जेव्हा बाहेरून येतो आणि बाहेरून आलं की साड्या अशा कुठेतरी आपले कपडे पडलेलेच असतात. जरी एकत्र करून ठेवलं तरी त्याला जर खूपच खराब झाले असले आणि धुवायचे असतील साड्या तर त्या खरंच धुवून स्वच्छ करून कपडे आणि ते कपाटात जर इस्त्री करून व्यवस्थित ठेवले तर दुसरे बार कुठं जाताना आपली परेशानी होत नाही की मग ब्लाऊज सापडत नाही, तर मग पेटीकोट सापडत नाही, तर साडी एकी एकीकडे पडती, ड्रेसवरचे आपल्या स्टॉल एकीकडे पडतात. मग जर आपण सगळं लगेच्या लगे एक दोन एक दोन दिवसाला जर व्यवस्थित जागच्या जागेवर ठेवलं तर आपल्याला कुठं बाहेर जाताना ती परेशानीसुद्धा होत नाही. त्यामुळे मी लगेच त्याला कपाटात तर तीन चार दिवसाच्या साड्या साचल्या होत्या आणि गर्दाही घराने होत नाही, कारण कुणी आलं तर मग ते गर्दा दिसतो आणि आपल्याला पण तो गर्दा वाटतो कपड्यांचा. जरी कपडे जाळीत टाकलेले असले तरी तो दिसतात तसे आणि खूप गर्दा गर्दा वाटतो. कपाटामध्ये बऱ्याच ह्या काही पर्स अशा पडलेल्या होत्या, आणल्या टाकल्या, मग दुसऱ्या वेळेस दुसरी नेली, मग त्या तशाच पडल्या. पण आपण कुठं तर प्रवासाला गेलो तर बराच गर्दा त्या पर्समध्ये सुद्धा बघा जमा होत असतो. म्हणून आपण कुठून आलो आणि कधी एकदा कपाट वगैरे आवरू लागलो तर पर्ससुद्धा झटकून व्यवस्थित करून ठेवला तर त्यामध्ये गर्दा किंवा आता काहीतरी आपल्याला गावाहून आलं आपण कुठून बाहेरून तर लक्षात पण राहत नाही की पर्समध्ये काही एखादं आपण काही खायला घेतलं असेल किंवा काहीतरी असेल तर मग ते चिकट वगैरे निघते. बघा मलाच माहीत नव्हतं या पर्समध्ये पैसे आहेत आणि कालच मला माझ्याकडं काहीतरी आलं होतं बाहेर तर पैसे माझ्याकडे सापडत नव्हते मला आणि या पर्समध्ये बघा पाचशे रुपये निघाले आणि मला माहीत पण नव्हतं. म्हणजे पर्स स्वच्छ करण्याचा एक फायदाच झाला असं म्हणावं. आणि आठ मी असं पंधरा दिवसाला आठ दिवसाला ज्या वेळेला कपाट आवरते ना त्यावेळी पूर्ण पर्स पण आवरून झटकून व्यवस्थित एक मी कपाच केलेला आहे पर्स ठेवण्यासाठी आणि त्यामध्ये सर्व पर्स मी ठेवते. कुठं जायचं काम पडलं की त्या पर्स घ्यायच्या आणि नंतर निघायचं, कारण प्रत्येक पर्समध्ये जर यावेळेचं हा गर्दा त्यावेळेचा त्या तो गर्दा असेल तर बघा रस्त्याने सुद्धा त्या पर्स आपल्याला काही जर गर्दा असेल बिनाकामाचा तर खूप असं ओझं पण वाटायला लागतं. आणि वेगवेगळ्या पर्स अशा चेन वगैरे पण त्याच्या एवढ्या हे झाल्या होत्या का नाही त्या पण सगळ्या व्यवस्थित करून घेतल्या. प्रत्येकामध्येच असं काही नाही तर काही काही नाही तर काही निघतच गेलं. मग आवरलं आणि तिथून आम्ही एक गल्लीत वाढदिवस होता तिथं वाढदिवसाला हजेरी लावली. आणि ह्या सर्व बघा आमच्या घरच्या माझ्या जावा आणि ह्या आमच्या जवळच्याच माझ्या सासूबाई पडतात, त्यांना पण खूप इंटरेस्ट आहे असा बोलायचा वगैरे. तर सर्वजणी आपल्याला बघत आहेत आणि त्यांना मी म्हटलं त्यांना की तुम्ही सर्वजणी हाय करा म्हणून. आपल्याला त्या सर्वजणी तुम्हाला हायला आवाज देत आहेत की चला इकडे बघा, कारण बाहेर माणसं असतात तर नको वाटतं मोठ्यानं बोलायला.
आता करा हाय हाय करा हाय. हा, हा. काकू हाय करा.
काकू हाय करा.
तिथे एक अशी चर्चा झाली की बाबा अमावस्या दोन दिवसाची आहे, कधी आहे? मग मी पाहिलं ना नागपंचमी अमावस्या काल घरी किती, तर अमावस्या चोवीस तारखेला यायली आणि त्या दिवशी गुरुपुष्य अमृत पण योग आहे. कारण गुरुपुष्य अमृत योग म्हटलं, दीप अमावस्या म्हटलं तर दिवस आपला पूजेतच जातो. कारण गुरुपुष्य अमृत सकाळीच बघा अमावस्या पण लागायली आणि गुरुपुष्य अमृत दुपारी चार चौवेचाळीसला लागायलं आणि त्यातच त्या मुहूर्तावर मग आपल्या घरातलं दीपपूजन पण होतं आणि आदल्या दिवशी अमावस्या बुधवारी लागत आहे. कारण आप आता बाहेर जी चर्चा झाली तर कन्फ्यूज नको, आपण आपलं बघून घेतलं.
समर्थ समर्थ स्वामी स्वामी.
आणि घरी आले तर मुलांना पण मी आज बालसंस्कारासाठी बोलवलं होतं आणि त्यांचा बालसंस्कारामध्ये त्यांचा बुद्धिबळाचा एक खेळ आहे बघा तो सुरू होता.
यश यश आउट. समर्थ म्हणल्याशिवाय मान वर करायची नाही. यश चल तू आउट झाला.
तर एक एक आऊट व्हायला लागतात आता, बघा तुम्ही, खूप मजा येते.
बाजूला बस इकडे उठून. स्वामी समर्थ स्वामी समर्थ समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी स्वामी समर्थ स्वामी स्वामी समर्थ स्वामी स्वामी समर्थ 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 स्वामी. विराज एवढी मान नाही वर करायची, फक्त सरळ ठेवायची, वाकडी नाही करायची. Swami out out Samarth out. अरे तू नव्हता ना झालं, तू मान कशाला केली? समर्थ आउट. फक्त समर्थ म्हणलं तर समर्थनच व्हायचं, बाकीच्याने नाही. आता स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी स्वामी. मुक्ता चिटिंग करू नको, पूर्ण खाली वाक. स्वामी आउट. समर्थ स्वामी, दोघच राहिले. समर्थ स्वामी समर्थ स्वामी स्वामी समर्थ समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ समर्थ स्वामी स्वामी आउट. हे कोण जिंकला? Radhika. Clap clap clap.
आता बालसंस्कार वगैरे झाला तर म्हटलं चला सायंकाळीचा स्वयंपाक संध्याकाळी, मग परत संध्याकाळी साडेसहाला केंद्रात आरतीला जायचं. तोपर्यंत म्हटलं कुकर लावून घ्यावं आणि आज भाजी काही करावी, कारण कधी वरण भात, आता नुसता वरण भात खाण्यापेक्षा शेवगा मी त्यामध्ये टाकला आणि शेवग्याचं वरण म्हटलं बनवावं. कारण किती दिवस झालं शेवग्याचं वरण खाल्लं नव्हतं, पण शेवग्याच्या वरणामध्ये शेवगा हा दिसलाच नाही. कारण शेवगा मी वरण शिजवल्याच्या नंतर ते वरण वरण हटून काढून घेतला आणि नंतर शेवगा धुवून त्यात हात घालून व्यवस्थित बाजूला काढून घेतला. बघा, काही शेवग्याचा पण रस त्यात उतरला आणि वरणात पण शेवगा नाही दिस दिसत आता आपल्याला. चव तर लागते शेवग्याची, पण खाताना कसं एक एक ते टरपलं त्या शेवग्याची ती साल येणार, मग एक एक काढणार, एक तर ताटात गर्दा आणि खाताना पण खूप अवघड वाटतं बघा. त्यामुळे असं मस्तपैकी शेवगा काढून नंतरच मी त्या वरणाला फोडणी दिली. आणि त्यातल्या त्या बिया आहेत, त्या बिया जातात बघा थोड्या थोड्या, काही नाही बियाचं, पण बिया गेल्या तरी वरण खूप चांगलं लागतं.
कुठं उशीर झाला? किती फास्ट स्वयंपाक केला.
तर चला भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.